ते नाकारली. पंधरा साली दोन हजार चौदाला ही फाईल जी आहे ह्या दोन हजार चौदाच्या सुमारास ह्याच्यावर टी डी आर मिळावा, ही विकत तर घेता येणार नाही, कारण परिवहन विभागासाठी राखीव आहे, ही जमीन आमची आहे असं दाखवून ह्या जमिनीवर टी डी आर मिळावा म्हणून त्यांनी पुणे महानगरपालिकेकडे यांनी अर्ज केला आणि पुणे महानगरपालिका जवळपास यांना टी डी आर देण्याच्या मनस्थितीमध्ये आली. फाईल जी आहे ते अंतिमतः टी डी आर देण्याच्या संदर्भात, टी डी आरचा पैसा देण्याच्या संदर्भामध्ये मंजुरीपर्यंत आली. दरम्यान त्या कालखंडामध्ये हा विषय माझ्याकडं एकोणीसशे चौदाच्या कालखंडात मी विरोधी पक्षनेता होतो, त्या कालखंडामध्ये हा प्रकार माझ्या लक्षात आणून देण्यात आला. एक रवींद्र बराटे म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ता होता, त्याने हा विषय माझ्या लक्षात आणून दिला. आणून दिल्यानंतर मी सरकारला आणि कमिशनरला पत्र लिहिलं. ते पत्र लिहिलं जवळपास पंधरा जून दोन हजार चौदाला माझं पत्र आहे एकनाथराव खडसे म्हणून, की सर्वे नंबर बासष्ट फायनल प्लॉट नंबर चौदा बोपोडी पुणे या सरकारी मालमत्ता मिळकतीच्या बनावट कागदपत्राच्या आधारे शासनाची फसवणूक करून मिळवण्याबाबतचा माझं पत्र आहे. आणि त्याच्यात खाली लिहिलं आहे की शासन निर्णयाचा अवमान न करता कृषी विद्यापीठाच्या ताब्यात असलेल्या व शासनाच्या मालकीचा जागेचा टी डी आर मंजूर करू नये असं मी सरकारला सूचना केली. पण तरीही त्याच्यावर कुठलीही कारवाई पुढच्या कालखंडात झाली नाही, त्या कालखंडातही झाली नाही. म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा विषय देवेंद्र फडणवीस आणि मी त्या कालखंडामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस आणि मी या दोघांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षात असताना आम्ही परत मांडला, विधानसभेमध्ये मांडला. आणि विधानसभेमध्ये सुरू केल्यानंतर ते चौकशी सुरू झाली किंवा चौकशीचे आदेश दिले की ठीक आहे, आम्ही याची चौकशी करतो. फडण फडणवीस साहेबांनी माझ्या त्या विधानसभेतल्या याच्यामुळे त्यांनी तिची चौकशी सुरू करायचे आदेश दिले. दरम्यानच्या कालखंडामध्ये हा जो प्रस्ताव होता हा माझ्याकडे प्रलंबित होता, माझ्याकडे आलेली फाईल होती या टी डी आरच्या संदर्भामध्ये. आणि मी राजीनामा देईपर्यंत सदर जमीन कृषी महाविद्यालयाच्या नावे राहील याबाबत मी ते आदेश दिले होते आणि त्याचे हक्क संरक्षित केले होते. म्हणजे मी हा आदेश दिला होता त्या संदर्भामध्ये की ही जमीन आपली आहे, ह्या जमीन कोणाला देता कामा नये. मधल्या कालखंडामध्ये ह्यांनी ती जमीन आपल्या नावावर लावावी म्हणून जो प्रयत्न केला किंवा त्यांनी हा टी डी आर मिळवण्याचा प्रयत्न केला आणि मिळवला, म्हणजे त्यांनी ही जमीन त्या कालखंडामध्ये ही दोन हजार पंधराच्या सुमारामध्ये जवळपास त्यांनी त्याच्या अधिकारामध्ये मिळवली.
हे असताना मग हे चुकीचं आहे म्हणून मी कृषी मंत्री होतो, महसूल मंत्री होतो आणि कृषी मंत्री या नात्यानं हा सगळा जो फाईल आहे ते माझ्याकडे होती आणि याच्यावर कारवाई होत नव्हती. म्हणून ॲग्रिकल्चर कॉलेजच्या डीनला त्या कालखंडामध्ये मी सूचना केल्या की आपली जमीन आहे आणि आपली जमीन हडप करण्याचा हा प्रयत्न होतो आहे, म्हणून याच्या विरुद्ध हेमंत गावंडे आणि ते जे सगळे आहेत त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. म्हणून आमचे जे डीन त्या कालखंडामध्ये होते त्या डीनने त्या ठिकाणी माझ्या सूचनेनुसार शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा या हेमंत गावंडेच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. त्याची एफ आय आरची प्रत माझ्याकडे आहे, म्हणजे त्या गुन्हाच दाखल झाला. आता प्रश्न असा आहे की ज्यावेळेस मी माझ्या सूचनेनुसार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्यामध्ये हेमंत गावंडेने कशा रीतीने बनावट कागदपत्र केले आहेत याचा उल्लेख त्याच्यामध्ये आपण केलेला आहे. आणि त्या फिर्यादीमध्ये म्हणजे ही एक सांगतो तुम्हाला की एक दोन दोन हजार पंधराला हा गुन्हा दाखल करण्यात आला, एक दोन पंधराला, आणि त्यामध्ये संशयित आरोपी म्हणून ते केले त्यांचे कृष म्हणजे राजेंद्र रामचंद्र विध्वंस, कृ ऋषिकेश माधव विध्वंस, मंगल माधव विध्वंस, जयश्री संजय एकबोटे, प्रशांत वाघमारे नगर अभियंता पुणे, मंजुषा इधाते व इतर हेमंत गावंडे. गुन्ह्याचा तपशिलाच्या संदर्भामध्ये ही माहिती दिली. आत्ता जो गुन्हा काल दाखल झाला योगायोगानं त्या गुन्ह्यामध्ये हेच आरोपी आहेत, सेम गुन्हा आहे. दोन हजार पंधराला जो गुन्हा दाखल केला त्याच गुन्ह्याच्या आधारावर असलेला हा गुन्हा कालही दाखल करण्यात आला. आता ह्याच्यामध्ये असं आहे की ह्या हेमंत गावंडे जो आहे हा क्रिमिनल आहे, ह्याने अनेकांना त्या ठिकाणी फसवण्यात आलेलं आहे आणि ही जमीन संरक्षण करून त्याला न मिळू न देण्यामध्ये मी आदेश निर्गमित केल्यामुळे त्याने माझ्या विरुद्ध भोसरी प्रकरणामध्ये खोटी तक्रार केली. म्हणजे त्याचा माझा काही त्याचा संबंधच नव्हता, त्याचा भोसरी प्रकरणाशी काही संबंध नव्हता, त्याने प्रत्यक्ष ते घेतलेली नव्हती. परंतु या सर्व लोकांचे त्या काळातले बिल्डर्स होते, डेव्हलपर्स होते, त्यांना मी पाठीशी घातलं नाही म्हणून या सर्वांनी मिळून माझ्या विरुद्ध या भोसरी प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हा दाखल केला, एक गुन्हा दाखल केला त्या संदर्भात. आता मूळ असं आहे की याच्यानंतरच्या कालखंडामध्ये हे प्रकरण जे आहे तर हे प्रकरण दोन हजार पंधरा नंतरच्या कालखंडामध्ये मला असं वाटलं होतं की हे बंद होईल, परंतु हे प्रकरण त्या कालखंडामध्ये हे कंपनी थांबली नाही, हे गावंडे वगैरे त्या कालखंडामध्ये थांबलेच नाही.
त्या ठिकाणी त्यांनी आपले उपद्व्याप सुरूच ठेवले. मी गेल्यानंतरही त्यांनी त्या कालखंडामध्ये मग आणखीही मग आम्ही गेल्यानंतर ही फाईल तशीच सुरू ठेवली. सुरू ठेवल्यानंतर मधल्या कालखंडामध्ये यामध्ये दोन हजार एकोणावीसला सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर त्या कालखंडामधल्या कालखंडामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आलं. त्यामध्ये ही फाईल परत सरकारकडे ह्यांनी मूव्ह केली. मूव्ह करत असताना बाळासाहेब थोरात हे महसूल मंत्री होते. दोन हजार तेरा साली बाळासाहेब थोरातांनाची फाईल रिजेक्ट केली होती. दोन हजार सोळाच्या सुमारास आमच्या कालखंडामध्ये तसाच त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तरीही त्यांनी या ठिकाणी महसूल मंत्री बाळासाहेब ठाकरे युबीटीच्या कालखंडामध्ये मंत्री असताना त्या ठिकाणी त्यांनी ते फाईल आणली, तरी ते त्यांनी रिजेक्ट केली. म्हणजे इतक्या वेळा ते रिजेक्ट केल्यानंतर सुद्धा यांनी आपले उपद्व्याप ठेव हे केले. प्रश्न आता याच्यामध्ये दोन तीन प्रश्न निर्माण होतात. दोन हजार पंधराला जो गुन्हा दाखल केला माझ्या सूचनेनुसार शिवाजीनगरला, तो सेम गुन्हा आहे. जमीन याच जमिनीच्या संदर्भामधली जमीन हडप करण्याच्या संदर्भातला गुन्हा आहे. त्या कालखंडामध्ये जर याच्यावर जर चौकशी झाली असती आणि कारवाई झाली असती तर पुढचे जे प्रकरण दोन घडले, परवाचं प्रकरण आहे, आजचं प्रकरण घडलंच नसतं. पण त्या कालखंडामध्ये या गावंड्यांना कुठलं तरी संरक्षण मिळत गेलं आणि याला अटकही झाली नाही, या प्रकरणाची चौकशी झाली नाही. नंतर मी ज्यावेळेस राजीनामा दिला, राजीनामा दिल्यानंतर मी प्रत्यक्ष डी सी पीला आणि तिथल्या कमिशनरला मी स्वतः समक्ष जाऊन भेटलो होतो. शिवाजीनगर पोलीस स्टेशनला मी स्वतः गेलो होतो आणि स्वतः शिवाजीनगर पोलीस स्टेशनला चौकशी केली होती या प्रकरणाचं काय होत आहे. मी तीन वेळा स्वतः त्या ठिकाणी गेलो, पण ते याच्याकडे आहे त्याच्याकडे आहे अशी टोलवाटोलवी त्यांनी केली आणि कारवाई झाली नाही. आत्ता प्रश्न असा आहे की जर त्या कालखंडामध्ये कारवाई झाली असती तर जे प्रकरणाचं प्रकरण आहे ते आणि आत्ताचं आज प्रकरण मी सांगतोय हे हे घडलंच नसतं मुळात. नंतर त्याच्यात काय आहे की पुढे या लोकांनी ही जमीन खरेदी करत असताना पुढच्या कालखंडातला हा विषय की हे सगळं करत असताना ह्यांना यश आलं नाही, सरकारच्या माध्यमातून यश आले नाही, सरकारने ह्यांना सहकार्य केलं नाही. दरम्यान ही फाईल जी आहे मधल्या कालखंडामध्ये सरकारकडे, मला वाटतं महसूल मंत्री कोण होता आता मला आठवत नाही, त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी त्या जमिनीला स्टेटस को दिला. स्टेटस को म्हणजे आहे ती स्थिती कायम ठेवावी. आहे स्थिती काय होती, ही जमीन सरकारी जमीन आहे अशा स्वरूपाची ते आहे ती स्थिती त्या ठिकाणी कायम ठेवण्यात आली. आत्ता यानंतरही हा जो हेमंत गावंडे आणि हे जे ग्रुप आहे, म्हणजे ज्याला मी म्हणतो की ती काय महिलेचं नाव त्या शीतल केशनचंद तेजवानी हा ग्रुप आहे, यांनी पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली या विध्वंस कंपनीकडनं. ह्यांनी त्या ठिकाणी हेमंत गावंडेने आधी त्याची कोणती विजन की काय ती कंपनी होती त्याच्या नावानं पॉवर ऑफ अटर्नी केली होती. नंतर तीच पॉवर ऑफ अटर्नी ह्यांनी या तेजवानीच्या नावानं करून घेतली, तेजवानी ग्रुपच्या नावानं करून घेतली. आत्ता ह्या ग्रुपच्या नावानं हे करत असताना त्यांनी परत तहसीलदार येवले म्हणून ज्या ठिकाणी आहेत खडकला, खडकपाड्याला, त्या खडकपाड्याच्या तहसीलदारकडे अपील केलं की हे आमचे पॉवर ऑफ अटर्नी, आम्ही याचं कूळ आहोत आणि हे आम्हाला कूळ म्हणून आम्हाला ही जमीन परत देण्यात यावी. येवले नावाच्या तहसीलदारने त्याची वास्तविक बदली जी झाली होती ते दोन हजार चोवीसला झाली, म्हणजे निवडणुका संपल्यानंतर त्या ठिकाणी त्याची बदली करण्यात आली. आता ह्या प्रकरणाची तुम्ही क्रोनॉलॉजी पहा, सरकारकडे न्याय मिळाला नाही, माझ्याकडे आले मी दिला नाही, थोरात साहेबांकडे गेले, थोरात साहेबांनी दिला नाही, म्हणजे न्याय मिळाला म्हणजे सरकारी जमीन आहे ना, तुमची कशी होऊ शकेल? मग सरकारने सरकारची जमीन ठेवण्याच्या ह्याच्यात त्याला मी स्वतः ही जमीन संरक्षित करण्याचा प्रयत्न केला, मी स्पष्टपणे केली, म्हणून माझ्या विरुद्ध त्यांनी ह्या सगळ्या तक्रारी आणि हे जे सगळं प्रकरण घडलं भोसरीच्या प्रकरणात, त्याचं मूळ जे आहे ते याच्यामध्ये मूळ आहे, कारण ह्यांना कुणालाही मी थारा दिला नाही, नंतरच्या कालखंडामध्ये कुणीही थारा दिला नाही, म्हणून ह्यांनी या ठिकाणी मग पद्धतशीरपणे या दोन हजार चोवीसला मला संशय आहे की मुद्दामहून या येवले नावाच्या तहसीलदारची कुणीतरी बदली करून आणली. आता हा येवले नावाचा तहसीलदार त्या ठिकाणी आल्यानंतर ही जी जमीन आहे ही आमची जमीन आहे, आम्ही कूळ आहोत आणि ती आम जमीन आम्हाला मिळावी अशा स्वरूपाचा अर्ज त्यांनी या येवले नावाच्या तहसीलदारकडे केला. शहरी भागामध्ये म्हणजे नगरपालिका महानगरपालिका भागामध्ये कूळ लागतच नाही, कायद्यानंच कूळ नसतं, तरीही हे येवलेंनी त्या ठिकाणी यांची मालकी आहे असं दाखवून ही जमीन जी आहे ही जमीन पूर्णपणे म्हणजे हां तरी सूर्यकांत येवले तहसीलदार पुणे शहर यांनी बारा दोन दोन हजार चोवीस रोजी आणि एक सात दोन हजार पंचवीस रोजीच्या दरम्यान आपले अधिकारपदाचा गैरवापर करून पुणे शहरामध्ये कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा अंमल महानगरपालिका क्षेत्रात लागू नसतानाही मौजे बोपोडी तालुका पुणे शहर येथील सर्वे नंबर बासष्टचे चार हेक्टर सत्त्याण्णव आर हेक्टर अडतीस आर एकूण क्षेत्र पाच हेक्टर पस्तीस आर खराब सहित हे त्र्याऐंशी पासून ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट खात्याचे म्हणजे शासनाच्या ताब्यात वहिवाटीत असताना सुद्धा सदर जमिनीचे मालक व कब्जेदार सदरी खात्याकडे म्हणजे शासनाच्या आपल्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटाचे नाव असल्याबाबत वरिष्ठांनी स्पष्ट आदेश पारित केले असतानाही सदर जमिनीचा अपहार करून जमिनीवर विजन प्रॉपर्टी कुटुंब प्रमुख म्हणून अर्जदार हेमंत गावंडे व इंदिरा मेमरीज प्लॉट नंबर एक बाणेर या सर्वांनी ती लावून घेतली. याच्यामध्ये जी जमीन लावून घेतलेली आहे नि नियम बाह्य या तहसीलदारने त्या ठिकाणी ऑर्डर केलेली आहे. आता जो एक तहसीलदार आहे मामूली, एक तर त्याला मुळामध्ये अधिकार नव्हता, पण त्याने एक कलम शोधून त्या ठिकाणी केलं. प्रश्न आता कालच्या संदर्भामध्ये असा आहे, या जमिनीच्या संदर्भामध्ये, की एकतर ह्याला कुळ कायदा शहरामध्ये लागू नये, तहसीलदारने त्याचा आधार घेऊन ही जमीन त्याच्या मालकीची करून टाकली. ही सरकारी जमीन आहे, ती त्याच्या मालकीची केलेली आहे आणि ह्यामधून त्यांनी ती जमीन ट्रान्सफर करून घेतली. आता ह्यामध्ये जी आणखी एक शेवटचं नाव दिसतं आहे ते दिग्विजय सिंग अमर सिंग पाटील अशा स्वरूपाचं नाव आहे. हे नाव जे आहे ते परवाचा जो किस्सा आपल्या जमिनीचा आहे त्याच्यामधलंच नाव आहे, जे अजितदादा पवारांच्या नातेवाईकाचं नाव आहे. म्हणजे तीच अमेडा कंपनी जी आहे ते अमेडा कंपनी आणि ह्या कंपनीचा त्याच्यामध्ये साम्य दिसत आहे. एकंदरीत ह्या प्रकरणामध्ये तहसीलदारने हे प्रकरण केलं. ह्या तहसीलदारला निलंबित दोन महिन्याआधी केलेलं होतं. म्हणजे काल जे सांगण्यात आलं की या तहसीलदारांना निलंबित करण्यात येत आहे, दोन महिन्यापूर्वी ही फाईल महसूल मंत्र्याकडे निलंबनासाठी कृषी विभागाने पाठवलेली होती. ज्यावेळेस हिअरिंग झालं या तहसीलदारकडे, त्या हिअरिंगच्या वेळेस आमच्या आपल्या कृषी विभागाने त्या हिअरिंगच्या वेळेस सांगितलं, कारण कृषी विभागाला नोटीस आली होती. त्यावेळेस हिअरिंगच्या वेळेस याने सांगितलं होतं की ही जमीन आपली आहे, आमचीच मालकाची जमीन आहे, ह्याला सरकारचा स्टेटस को आहे. सरकारचा स्टेटस को असताना ही जमीन तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्याला देऊ शकत नाही, हे निदर्शनास आणून दिलं होतं. हे निदर्शनास आणून दिलं असताना ह्याच केसच्या संदर्भातला सारा अहवाल कृषी विभागाच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये पाठवण्यात आला. त्या मंत्रालयाच्या माध्यमातून महसूल विभागाकडे याच्यावर कारवाई करावी तहसीलदारवर निलंबनाची, म्हणून ते तीन महिन्यापूर्वी फाईल मंत्रालयामध्ये पाठवण्यात आली. आता तीन महिन्यापूर्वी या येवले नावाच्या तहसीलदाराची फाईल की ह्याला या ठिकाणी निलंबित करण्यात यावं असं असताना सुद्धा ती फाईल मंत्रालयामध्ये प्रलंबित राहण्याचं कारण काय? महसूल विभागाकडे ही फाईल प्रलंबित राहण्याचं कारण काय? जर ह्याला दोन महिन्यापूर्वी या येवलेला निलंबित केलं असतं तर हा व्यवहार परवा जो झाला तो झाला नसता, किंवा तो आधी झाला तोही झाला नसता. म्हणजे आधीची जमीन बोपोडीची या आपल्या जे परवाची जमीन आमेडाने घेतलेली जमीन जी आहे जी बॉटॅनिकल गार्डनसाठी घेतलेली जमीन आहे तीही जमिनीचा व्यवहार झाला नसता आणि या कृषी महाविद्यालयाच्या जमिनीचाही व्यवहार झाला नसता, कारण हा तहसीलदार सस्पेंड झालेला असता. आता या ठिकाणी असं आहे की ह्या तहसीलदारने या ठिकाणी ही कारवाई केली, ह्याच्यामध्ये सारे ते सारे जे क्रिमिनल आहेत ते हेमंत गावंडे वगैरे सहित आहे. ही तेजवानी, शीतल तेजवानी नावाची जी आहे तिने अनेकांना त्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे, अनेक गुन्हे यांच्यावर दाखल आहे. परंतु सर कोणी तरी ह्याला पाठीशी घालताय. मूळ प्रश्न असा आहे की महसूल विभागाने याला निलंबित का केलं नाही? निलंबित न करता याच्या पाठीशी असं कोण आहे? एखादा तहसीलदार एवढा मोठा निर्णय घेऊ शकत नाही. हाच तहसीलदार आहे की ज्याच्याकडे दोन्ही प्रकरण आहे. म्हणजे परवाचंही प्रकरण जे आहे बॉटॅनिकल गार्डनचं तेही याच तहसीलदारकडे आहे. आधीचं आजचं प्रकरण जे मी सांगतोय तेही यांच्याकडे आहे. दुय्यम निबंधक जो आहे खरेदी विक्री करणारा तो याच ठिकाणचा आहे. अशा ठिकाणी या तहसीलदारला मुद्दामून त्या ठिकाणी आणण्यात तर आला नाही ना. हा विषय काही साधा सोपा नाही, या सरकारी जमिनीचा विषय आहे आणि सरकारी जमीन हे करूनच दिली आहे, म्हणजे आता राहिलंच काहीच नाही आहे. हा व्यवहार आता बिना पैशाचा व्यवहार आहे. आम्ही खोटे नाट्या कागद करून आमची मालकी असं दाखवून केल्याचा व्यवहार आहे. पंधराशे कोटी रुपये या याची किंमत आहे. अशा स्वरूपामध्ये यामधून जी काही कार्यवाही आहे ती सरकारने केली पाहिजे. जी आहे याच्यामध्ये जे बिल्डर्स याच्यामध्ये आहे, जे ठरवून नावं एफ आय आरची कॉपी माझ्याकडे आहे. आजच्या जो काल एफ आय आर झाला त्या एफ आय आरमध्ये समजा जे कलम लावलेले आहेत त्या कलमांची आणि एफ आय आरच्या संदर्भामध्ये जे नावं ह्याच्यात दिलेले आहेत त्याच्यामध्ये जे विध्वंस वगैरे नावं देत असताना दिग्विजय सिंग अमरसिंग पाटील, वडील का नाम अमरसिंग पाटील वगैरे जे आहे हे परवाच्या त्या जी कंपनी होती अमेडा, त्या कंपनीचे पार्टनर होते आणि आजही दिग्विजय सिंग त्या अमेडा कंपनीचेच पार्टनर म्हणून या ठिकाणी त्यांनी जमीन ह्यांच्याकडनं खरेदी केली. म्हणजे प्रश्न असा आहे की इतक्या लवकरामध्ये म्हणजे ती हेमंत गावंडे वगैरे या कंपनीने त्यांच्या नावावर लावली, तीच कंपनी लगेच या अमेडा कंपनी जी आहे अमेडा कंपनीच्या साठी याचा व्यवहार होऊ नाही गेला. म्हणजे सरकारी जमीन परस्पर विकण्याचा व्यवहार या ठिकाणी जो पार पडलेला आहे, तर ही सरकारी जमीन या ठिकाणी जी घेतलेली आहे याची पूर्ण चौकशी करण्याच्या आधी मी कालही सांगितलं त्याप्रमाणे की एवढी हिंमत तहसीलदार करू शकत नाही, दुय्यम निबंधक करू शकत नाही. या तहसीलदारला ताबडतोब अटक केली पाहिजे.
चौकशी होईल. तहसीलदारला अटक करून त्याची नार्को टेस्ट केली पाहिजे. तो नावं सांगेल धडाधड की मला कोणी आणलं, काय आणलं, कोणाच्या सूचनेनुसार. सरकारी जमिनी अशा स्वरूपाचे हडप करण्याचे अनेक प्र प्रकार पुणे शहरामध्ये आहेत. अजूनही पाच सहा प्रकरणं माझ्याकडे आहेत या संदर्भामध्ये, जे त्या कालखंडामधलेच प्रलंबित प्रकरण आहे. त्याच्या संदर्भामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस, मी स्वतः विधानसभेमध्ये आवाज उठवलेला आहे. आता तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीच आहे आणि हे प्रकरण त्यांनीच विधानसभेमध्ये माझ्या मदतीने उपस्थित केलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला की या संदर्भामध्ये संपूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे, हा व्यवहार रद्द झाला पाहिजे, ताबडतोब व्यवहार रद्द झाला पाहिजे आणि ह्याच्या माध्यमातून जे काही असतील त्यांच्यावर फौजदारी कार्यवाही केली पाहिजे. एक की या संदर्भात दोन हजार पंधराला जर आम्ही एफ आय आर दाखल केलेला आहे तर त्या दोन हजार पंधराच्या एफ आय आरनुसार त्याच्यावर कारवाई करण्यासाठी विलंब कुणी लावला? तो विलंब झाला म्हणजे अजूनही कारवाई झाली नाही. दोन हजार पंधराच्या एफ आय आरच्या संदर्भामध्ये या क्षणापर्यंत त्या हेमंत गावंडेंवर कारवाई झाली नाही. ती जर झाली असते ते सगळे प्रकरण झाले नसते, कोणत्याच प्रकरण समोर आले नसते, एवढ्या जमिनी आपल्या त्या ठिकाणी वाचल्या असत्या. त्यामुळे दोन हजार पंधराला आम्ही जो एफ आय आर दाखल केला त्या एफ आय आरची चौकशी का करण्यास उशीर का केला, कारवाई करण्यास एवढे वर्ष कोणी लावले हा एक भाग, कारण त्यांना मोकाट रान सुटलं. आणि दुसरं, सरकारी जमिनी वारंवार पुणे शहरामध्ये अशा रीतीने हडप करण्याचे जे प्रयत्न चालू आहे तर या ठिकाणी सरकार काही प्रतिबंध घालणार आहे की नाही याची ताबडतोब चौकशी करावी. मोठ्या प्रमाणामध्ये सरकार चौकशी करेल, चौकशी रेकॉर्डवरच आहे, त्यामुळे चौकशी करण्यासाठी फार विलंब लागू नये. पण यामध्ये जे अधिकारी आहेत, ज्याच्यामध्ये जे पोलीस अधिकारी दोषी आहेत, ह्याच्यामध्ये जे रेव्हेन्यूचे अधिकारी दोषी आहेत, यांच्या विरुद्धही ताबडतोब कारवाई करावी. आणि जर याच्यामध्ये ही वि दिग्विजय सिंग यांची ही असेल तर नेमकं ह्याचा कोणाशी संबंध आहे, कोण राजकीय व्यक्ती याच्या संबंधा पाठीशी आहे, कुण्या राजकीय व्यक्तीच्या संरक्षणामुळे सगळं झालं आहे, हे जनतेसमोर आलं पाहिजे
भाऊ, तुम्ही जे सांगतायत की दोन जमिनी घोटाळ्यांचं प्रकरण हे तुमच्या काळापासून आलेलं आहे, दोन महिन्यांपासून महसूल विभागात ही फाईल पडून होती, मात्र अद्यापपर्यंत त्याच्यावर काही कारवाई झाली नाही आणि त्याचा व्यवहार झालेला आहे. याच्यावर कोणाचा हस्तक्षेप म्हणजे कोणाचा आशीर्वाद आहे असं वाटतंय तुम्हाला?
असं म्हणायला वाव आहे. आता त्याला काल निलंबित केलं अशी घोषणा देवेंद्रजींनी केली. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही त्या तहसीलदारला निलंबित केलं. आता निलंबित का केलं? कारण ती फाईल दोन महिन्याआधीची आहे.
तुम्ही कालच्या काल या व्यवहारासाठी निलंबित नाही केलेलं. दोन महिन्यापूर्वी कृषी विभागाने याच्यावर कारवाई करावी, कारण ह्याने अशा स्वरूपाची ही जमीन देऊन टाकली आमचं न ऐकता. कृषी विभागाने स्पष्टपणे अभिप्राय दिला होता, कारण त्यांना साक्षीला बोलवलं होतं यांच्यासाठी. त्यावेळेस त्यांनी सांगितलं ही जमीन आमची आहे, ह्या जमिनीच्या विषयी दोन हजार पंधराला एफ आय आर दाखल केलेला आहे, ह्या जमिनीला मंत्रालयामधून स्टेटस को दिलेला आहे. ही सगळी वस्तुस्थिती मांडली असताना सुद्धा तहसीलदारांना निर्णय घेतला आणि म्हणून त्याच्या आधीच कृषी विभागाने हा प्रस्ताव मंत्रालयात पाठवला होता. मंत्रालयामध्ये हा प्रस्ताव जवळपास तीन महिने प्रलंबित राहिला, दोन महिने दोन महिने प्रलंबित राहिला. त्या हा प्रस्ताव गेला असता आणि त्याच वेळेस ताबडतोब त्याचं निलंबन दोन महिने आधी झालं होतं. मंत्रालयामध्ये दोन महिने हा प्रलंबित होताच. त्याच वेळेस जर निलंबित झालं असतं तर त्याला पुढे वावच मिळाला नसता नाही प्रकरण नोंदी करणं किंवा काही करणं. जाणीवपूर्वक हेतू पुरस्कार त्या ठिकाणी याचं निलंबन दोन महिने थांबवण्यात आलं आणि मग आता हे सगळे व्यवहार झाल्यानंतर त्याला निलंबित करण्यात आलं. ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे.
हो, अजित पवारांनी म्हटलंय की हा जो करार झाला आहे हा प्राथमिक करार आहे, कुठलाही आर्थिक व्यवहार याच्यामध्ये झालेला नाहीये आणि जमिनीचा ताबा सुद्धा घेतलेला नाहीये. पार्थ पवार यांनी तो करार रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे असं सुद्धा अजित पवार म्हणतायत.
एक गोष्ट आहे, आता मी महसूल